वर्ष आपल्या तालावर नाचवतोय, ज्यांनी भारतात, भारताच्या बाहेर बँकॉक सारख्या शहरामध्ये सुद्धा आपली कला सादर केलेली, आपले शोज केलेले आहेत. सुप्रसिद्ध गेम मास्टर, होम मिनिस्टरचे सुप्रसिद्ध नाव Balkrishna Neharkar. जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्यांनी त्यांना स्वागत करूया. त्यांना या वर्षीचा बालगंधर्व गौरव पुरस्कार आपण देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. त्यांच्या सौभाग्यवती त्यांनाही विनंती करतो, कृपया आपणही रंगमंचावर यावं. त्यांच्यासोबत सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सरोदे साहेबांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. वरती बाळकृष्ण साहेब वरती उभं राहून सगळ्या राधा कृष्ण कृष्ण करतायत, त्यांना हात दाखवा जरा. धन्यवाद. आणि आता याच्यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या आवडत्या नेत्या, स्त्री शक्तीचा बुलंद आवाज रुपालीताई चाकणकर यांना विनंती करेन. माफ करा, रुपालीताई ठोंबरे. रुपालीताई चाकणकर संध्याकाळी येणार आहेत. सॉरी सॉरी, माफ करा.
नमस्कार.